मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकलच्या प्रवासात झालेल्या नजरानजरेपासून आयुष्य बदलणाऱ्या घटनेपर्यंतचा रंजक प्रवास आपल्याला मुंबई लोकल या सिनेमातून उलगडणार आहे. नुकताच या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च प्रसिद्ध अभिनेता निर्माता स्वप्नील जोशी यांच्या विशेष उपस्थितीत करण्यात आला. मुंबई लोकल या सिनेमात अभिनेता प्रथमेश परब आणि अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर ही जोडी पहिल्यांदाच एकत्र आपल्या भेटीस येणार आहे. त्यामुळे एक्साइटमेंट प्रत्येकामध्ये. पण ट्रेलर लॉन्चच्या दिवशी ज्ञानदा आहे तरी कुठे असा प्रश्न अनेकांना पडला. एवढंच नाही तर लग्नानंतर होईलच प्रेम याचे दोनशे भाग पूर्ण झाले, पण काव्या काही कुठे दिसली नाही. आता काव्या नेमकी आहे तरी कुठे असा प्रश्न अनेकांना पडला. म्हणूनच ज्ञानदा रामतीर्थकरने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये तिने तिचं भांडण सुरू आहे असं देखील म्हटलंय. आता हे भांडण कोणासोबत सुरू आहे? या पोस्टमध्ये ज्ञानदा म्हणतीये, मुंबई लोकलचं प्रमोशन आहे, ज्ञानदा कुठे आहे? दोनशे एपिसोडचं सेलिब्रेशन आहे, पण काव्या कुठे आहे? तुमची अप्पू काव्या म्हणजेच ज्ञानदा थोडासा आराम घेते. गेले काही दिवस व्हायरल फीवरसोबत भांडण चालू आहे, पण लवकरच परत एकदा नवीन एनर्जी घेऊन तुम्हा सर्वांना एंटरटेन करण्यासाठी मी येते. तुमचा प्रेम आशीर्वाद माझ्यासोबत व माझ्या सर्व प्रोजेक्टसोबत असाच ठेवाल याची खात्री आहे. मुंबई लोकल हा सिनेमा एक ऑगस्टपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात भेटीस येतोय. तर लग्नानंतर होईलच प्रेम हा कार्यक्रम रोज संध्याकाळी सात वाजता तुमच्या भेटीस येणार आहे, अशी पोस्ट ज्ञानदाने सोशल मीडियावर केली. सो ज्ञानदा, तुझं हे भांडण लवकरच मिटव आणि लवकरात लवकर आम्हा सगळ्या प्रेक्षकांना भेटायला, कारण की we all are missing you and get well soon. So एकूणच तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.